नमस्कार, आज आपण गोळ्याची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. ही गोळ्याची आमटी आपण बेसनापासून करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण नंतर आमटीमध्ये पण आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्यामुळे इथे मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने गोळे हे मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे आमटीमध्ये ते खाताना छान लागतात, असे निब्बर होत नाहीत. त्यामुळे तेल टाकणे हे खूप गरजेचं आहे. तेल टाकून झालं की यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या या बारीक कांडून घेतलेल्या आहेत, ते पण यामध्ये टाकायचं आहे आणि याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव करून घेतलं की यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण याचा आपल्याला घट्ट असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. बेसनामध्ये तेल टाकल्यानं बेसन हे पटकन मिळून येतं आणि त्याचा छान असा गोळा तयार होतो. बेसन जास्त चिकट होत नाही, हाताला लागत नाही तेल टाकल्यामुळे. अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे. हे बेसनाचे गोळे छोटे छोटेच करायचे आहेत, कारण हे आमटीमध्ये उकळल्यानंतर डबल होतात. मोठे केले की ते आमटीमध्ये उकळल्यानंतर खूपच मोठे होतात, त्यामुळे यांची साईज ही छोटीच ठेवायची आहे. अशा प्रकारे इथे मी हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता या भाजीसाठी म्हणा किंवा आमटीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मूठ कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते पण यामध्ये टाकायचं आहे. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता. आता हे सगळं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. लवकर बारीक होण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे पाणी वापरलेलं आहे आणि अशा प्रकारे इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता फोडणी द्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक पातेलं तापायला ठेवलेलं आहे. पातेलं थोडंसं तापलं की त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे.
आणि थोडीशी हिंग टाकायची आहे. लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आता यामध्ये टाकायचं आहे. हे वाटण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये त्यानंतर आता यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचा काळं तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हे सगळं टाकलेले तिखट आणि मसाला भाजून झाला की यामध्ये 1 चमचा बेसन टाकायचा आहे आमटी मिळून येण्यासाठी, म्हणजेच आमटीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी इथे मी 1 चमचा बेसन टाकलेला आहे आणि आता याला या तेलामध्येच भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आमटी जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन टाकू शकता. आता यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा आहे आणि मग पाणी ओतायचं आहे, त्यामुळे आमटीला कलर छान येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही आमटी उकळून घ्यायची आहे. आमटीला उकळी फुटायला लागली की यामध्ये जे आपण तयार केलेले बेसनाचे गोळे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. जर घरामध्ये भाजी करायला काही शिल्लक नसेल किंवा भाजी काय करावा हा प्रश्न पडत असेल तर ही एक उत्तम रेसिपी आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. खायला पण खूप छान लागते ही भाकरीसोबत. अशा प्रकारे हे सगळे गोळे या आमटीमध्ये टाकून झालेले आहेत. आता ही आमटी आपल्याला 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि आमटीला 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एक 7 ते 8 मिनटं झाल्यानंतर हे पहा, या आमटीतले गोळे आकाराने डबल झालेले आहेत. आता हे गोळे एकदा चमच्याने चेक करून बघायचे आहेत. चमच्याने चेक करताना ते लगेच फुटत असतील किंवा मॅश होत असतील तर समजायचं की ही गोळ्याची आमटी तयार आहे.
इथे आपली गुळाची आमटी तयार आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.